नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशी विशेष साबुदाणा जराही न भिजवता उपवासाचा छान असा चविष्ट आणि नवीन असा पदार्थ कसा बनवायचा याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर कधी कधी काय होतं, उपवास असतो आणि साबुदाणा भिजायला घालायचं लक्ष राहत नाही, मग अशा वेळेस काय करावं काही समजत नाही. मग अशा टायमाला तुम्ही हा झटपट तयार होणारा हा उपवासाचा साबुदाणा न भिजवता हा पदार्थ तयार करू शकता. आणि हा पदार्थ इतका छान असा वरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत आणि पोकळ असा बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा आहे, थोडाही तेलकट होत नाही आणि अगदी झटपट तयार होतो. बघू शकता आतून किती असा पोकळ बनवून तयार होतो, छान हलका फुलका आणि एकदम झटपट असा पदार्थ तयार होतो. चला तर लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. तर कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी मी इथं साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा भाजत असताना आपल्याला याला सतत हलवायचं आहे आणि गॅस अजिबात फास्ट करून घ्यायचा नाही. तर आज आपण साबुदाणा भिजवला नाही आहे, त्यामुळे इथं आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हा कच्चा लागत नाही आणि यातला सगळा कच्चेपणा निघून जातो. त्यामुळे आपल्याला कमी ते मीडियम गॅसवरती हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आणि साबुदाण्याचा जास्त असा कलर आपल्याला बदलून अजिबात घ्यायचा नाही आहे, एकदम हलकासा याचा कलर चेंज करायचा, जास्त अजिबात करायचा नाही, फक्त यातला कच्चेपणा जाईल एवढंच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे याला फास्ट गॅसवर अजिबात भाजायचं नाही, नाहीतर मग वरून वरून हा भाजतो आणि आतून असाच कच्चा राहतो. तर बघू शकता इथं मीडियम टू लो गॅसवरती मी त्याला भाजून घेतलेले आणि तुम्ही बघू शकता हलकासा याचा कलर चेंज झालेला आहे. आता लगेच हा साबुदाणा आपल्याला एखाद्या ताटात काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं साबुदाणा मी पूर्ण असा थंड करून घेतलेला आहे. हातात घेतला तरी अजिबात हाताला असा गरम लागत नाही, म्हणजे हा पूर्ण असा थंड झालेला आहे. आता लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि याला झाकण लावून आपल्याला एकदम बारीक असायचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असायचा मी पावडर तयार करून घेतलेला आहे. आता एखाद्या मोठ्या बाउलमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असायचा बारीक असा पावडर झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच हा आपल्याला बारीक पावडर पाहिजे. आता काय करायचं आहे, लगेच मी इथं 2 मिडियम आकाराचे बटाटे अशा पद्धतीने बारीक थोडेसे कट करून याला शिजवून घेतले, म्हणजे पटकन शिजते म्हणून अशा पद्धतीने कट करून घेऊन शिजवून घेतलेत. आता हे बटाटे ना आपल्याला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हवं आहे तर तुम्ही किसणीसुद्धा याला बारीक करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने चमच्याने बारीक करून घेतले. तुम्ही किसणीने केलं तरीसुद्धा चालेल, फक्त याच्यामध्ये अशा गाठे राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण याला बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता पूर्ण बारीक झालेले आहे. आता लगेच आपल्याला हा साबुदाणाचा जो पावडर करून घेतला आहे त्याच्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने याच्यात टाकून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला हा भाजक्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी तर शेंगदाणे भाजून याला बारीक असं मिक्सरमधून वाटून घेतलेले, हा कूट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर तुम्ही उपवासाला जे मीठ खात असाल ते मीठ इथं टाकून घ्यायचे. आणि सुरुवातीला आपल्याला हे व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात इथं पाणी टाकायचं नाही आहे. म्हणजे जे आपण बटाटे शिजवून घेतले त्या बटाट्यामध्येच आपल्याला व्यवस्थित याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता थोडंही पाणी न टाकता मी व्यवस्थित याला एकत्रित मिक्स करून घेतले आणि याचं छान असं बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. पण हे आपल्याला जास्त घट्ट नाही पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं याला मळून घ्यायचं आहे. तर साबुदाणा हा जास्त पाणी शोषतो, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे. एवढं पण जास्त टाकू नका, हवं आहे तसं थोडं थोडं याला टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटीसारखं इथं पाणी आपल्याला लागतं, कोणाकोणाला थोडंफार कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला नीट मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्ट नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने जोर देऊन एकजीव असं करून घ्यायचं. तर बघू शकता व्यवस्थित याला मी मळून घेतले, नीट असं एकजीव करून घेतले. आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, जास्तही पातळ नाही आहे किंवा जास्तही घट्ट नाही, अशाच पद्धतीने आपल्याला पाहिजे. जास्तही पातळ करू नका, नाहीतर मग आपला पदार्थ व्यवस्थित असा बनणार नाही अशा पद्धतीने. आता हा आपला व्यवस्थित मळून तयार झालेला आहे. आता लगेचच काय करायचं आहे, एखादं ताट किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं खाली तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा आपलं मिश्रण किंवा हे साबुदाण्याचा जे गोळा तयार केलेला आहे मळून पीठ, हे आपल्याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही ह्या मिश्रणापासून ते साबुदाण्याचे वडेसुद्धा तयार करू शकता, पण अशा पद्धतीने केलं थोडं पटकन पण तयार होतं आणि दिसायलाही छान दिसतं, त्यामुळं मी अशा पद्धतीने याला बनवून घेऊ राहिले. तर असं ताटावर थापायचं. आता साबुदाणा असल्यामुळे साईडने थोडंसं चिरतं, पण आपल्याला असं साईडने हात लावून लावून असं व्यवस्थित याला जास्तही जाड नाही किंवा जास्त पातळ नाही असं थापून घ्यायचं आहे. आता लगेचच चाकूने ज्या आकारात पाहिजे त्या आकारात त्याला कट करून घ्यायचे. तुम्ही कशाही आकारात कट करून घेऊ शकता, चौकोनी जर आवडत असेल तसंसुद्धा कट करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये याला कट करून घेऊ राहिले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला कट करून घेऊ शकता. बघू शकता छान असा आपला हा पदार्थ दिसू राहिलेला आहे. आता लगेच आपल्याला हे तळूनसुद्धा घ्यायचं आहे. आता हा साबुदाण्याचे हे वडे तळण्यासाठी ना मी आता अगोदरच तेल गरम करून घेतलेले आहे. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हे वडे आपल्याला हळूवारपणे सोडून घ्यायचे. तर एका टायमाला जेवढे मावतील तेवढे ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचे. तर मी इथं हे 4 वडे इथं सोडून घेतले. तर सुरुवातीला 2-3 मिनटं अजिबात याला चमचा लावायचा नाही आहे. तर 2-3 मिनटानंतर आपोआप हे वडे तळल्यानंतर असे कढई सोडतात. मग आपल्याला असं चमच्याने याला याची बाजू पलटी करून घ्यायची आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित असे याला तळून घ्यायचे.
तर दोन्ही बाजूने मस्त आपल्याला व्यवस्थित रंग चेंज होईपर्यंत, मस्त कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान अशा याचा कलरसुद्धा हलकासा चेंज झालेला आहे. आपल्याला सतत हलवत राहून दोन्ही बाजूने याला व्यवस्थित तळून घ्यायचं, म्हणजे सारख्या कलरवर दिसतात. तर सारख्याच कलरवर आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान असे सगळे सगळ्या बाजूनी सारखे असे तळलेले आहेत. आता लगेच यातलं आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मग हे वडे ताटात काढून घेतलेले. आता बाकीचे राहिलेले वडेसुद्धा तो आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. बघू शकताय दुसरेसुद्धा वडे आपले छान असे तळलेले आहेत. तर अशाच पद्धतीने हे तळून घ्यायचे आहेत. आता हे दुसरेसुद्धा वडे मी तुम्हाला दाखवते. बघू शकताय छान तळलेले आहेत आणि मस्त असे दिसू राहिलेले आहेत. एकदम कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत असे वडे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता दिसायलासुद्धा छान झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी इथं हे सगळे वडे आपले बनवून तयार केलेले आहेत, तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही छान असे दिसू राहिलेले आहेत आणि चवीला तर एकदम छान लागतात. कधी जर उपवास असला आणि तुम्ही साबुदाणा जर उपवासाला असं भिजायला घालायचं विसरलात ना, तर अशा पद्धतीने झटपट होणारे साबुदाण्याचे वडे एकदा नक्की बनवून बघा आणि कसे वाटले रेसिपी एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे वडे ना तुम्ही उपवासाच्या शेंगदाणे चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले ना तरीसुद्धा खूपच चवीला भन्नाट लागतात. नक्की एकदा अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा. ज्यांना उपवास नाही ते सुद्धा असे बनवून खातील, एवढे छान असे बनवून तयार होतात. मस्त वरून कुरकुरीत आणि तुम्हाला आवाजावरून कळत असेल वरून कुरकुरीत आणि आतून एकदम हलके असे पोकळ आणि मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्हीसुद्धा एकदा अशा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडे तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि नक्की एकदा माझ्या सांगण्यावरून अशा पद्धतीने ह्या आषाढी एकादशीला नक्कीच बनवून बघा. तुम्हाला नक्कीच खूपच आवडेल, कारण खूपच छान हे बनवून तयार होतात. बघू शकताय आतून किती मस्त अशा हलके बनवून हे तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.